इस्लामी हिंदच्या वतीनं सद्भावना सभेचं आयोजन या देगलूर नगरीमध्ये करण्यात आलेलं आहे. खरं तर मला स्वतःला खूप अभिमान वाटतो. देगलूर म्हणजे खरा भारत आहे. पूर्ण भारताच्या संस्कृतीचं प्रतिबिंब देगलूरमध्ये मला पाहायला मिळतं. मराठी आहे, उर्दू आहे, हिंदी आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे आणि आपल्या संस्कृतीनुसार, आपल्या समाजानुसार वेगवेगळ्या बोली आपल्या देगलूरमध्ये अस्तित्वात आहेत. खऱ्या भारताचं सांस्कृतिक, भाषिक आणि धार्मिक अशा प्रकारची एक जाणीव मला या देगलूरमध्ये पाहायला मिळते. आणि खरोखरच देगलूरमध्ये राहणं म्हणजे भारतामध्ये राहणं, देगलूरमध्ये राहणं भारतीय संस्कृतीमध्ये राहणं आणि ही संस्कृती आत्ताच म्हणल्याप्रमाणे विविधतेमध्ये एकता आहे. किती प्रकारची विविधता आहे, भाषिक विविधता आहे, सांस्कृतिक विविधता आहे, सणारीतींच्या विविधता आहेत. या सगळ्या विविधतेमधून एक एकात्म अशा प्रकारची जाणीव या देगलूर शहरामध्ये आणि देगलूर परिसरामध्ये मला ती जाणवते. ती आमच्या विद्यार्थ्यामध्ये दिसते, ती आमच्या सहकाऱ्यांमध्ये दिसते आणि सर्व नागरिकामध्ये. मी सहज बाजारामध्ये फिरत जरी असलो तरी म्हणजे सर्वत्र अशी एकता मला भरून वाहताना दिसते. जमाते इस्लामी हिंदला एक इतिहास आहे, वेगवेगळ्या परंपरा आहेत आणि अशा प्रकारची एक सांस्कृतिक भारत गौरवानं कुठल्याही एका धर्माच्या अभिमानानं हा देश कधीच पुढे जाणार नाही. आपण सगळे एकत्र येऊ आणि या देशाला बलशाली करू. कुठल्याही प्रकारच्या असमानता आपल्याला अनुकूल म्हणजे प्रतिकूल करतात, अशा प्रकारच्या असमानता आपल्यात न ठेवता सगळ्यात महत्त्वाचं की मराठीमध्ये आमच्या साने गुरुजीने म्हणाल म्हटलेलं आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रेम अर्पण करणं हाच खरा धर्म आहे. आणि जमात इस्लामी हिंदच्या वतीनं हे आयोजित केलेलं प्रेम अर्पण करण्यासाठीच ही सभा आहे. आणि आपल्यात संवाद असल्याशिवाय कुठल्याही प्रकारची प्रगती होणार नाही. संवाद जर नसेल तर अनेक प्रकारची प्रतिकूल मनं आपणच आपल्या मनामध्ये अनेक शंका निर्माण करणं असं होतं. तर संवाद सभा असं या सभेचं बैठक आहे. या बैठकीला मला बोलवल्याबद्दल जमाते इस्लामी हिंदच्या वतीनं म्हणजे त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आपणही माझे दोन शब्द ऐकून घेतल्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
Audio Jungle.